आता कुठं गेलं रडू? हा, कुठं गेला म्हैस? कोणीच नाही दुर्गाला घ्यायला. तर बघा आता वाजलं तर संध्याकाळच्या 7 आणि सागर भैया मागाशीच आले होते. आणि पाऊस बघा मगापासून झिमझिम येते, बारीक टिपका येतोय.
नाही दाजी तर बसतात.
आता तुम्हाला तर माहितीच आहे गाण्याचं शूट चालू आहे, ते काय झालं नाही आणखी.
तू बस पुढं. ते
तर राधूला आणि ओमला घेण्यासाठी आले होतं बघा दोघं जण. आणि राधूचं पण आवरलंय, आधीच फोन करून सांगितलं होतं. तर राधूचा असा मेकअप केलाय, साधा सिंपलच आहे, लय काय नाही. तर जाते आले ग, दुर्गाला ठेवून चालले सगळेजण.
टक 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 ते.
चल.
दुर्गाला मला कोणच नेत नाही.
ये ये दुर्गा, तू चल. ये.
आंबा खाऊन आले हात भरून.
आली बाबा.
तर चहा पण केला होता, चहा काय पेत नाही, ह्यांनी खायला आणलं
चल.
चल.
होतं, खायलाही दिलं. राधूने पण मटकी चपाती खाल्ली, ह्यांना भुका लागला होता.
हात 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 धु ग मम्मीचा.
नको राहू दे, ते गाडी बसला उतरत नाही खाली,
दुगा दुगा नको.
महाग लागले.
सारखं.
राहू दे, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
दुर्गा मी येते थोड्या वेळाने.
ओम वैताग देऊ नको, काकाने सांगन तसं कर. काय काय ती करत नाही ना सागर कुठे, लय वैताग देतो.
होय, करत नाही.
अगं डान्स तर एकच नंबर आमच्यापेक्षा.
एकच नंबर.
त्याचा चंद्र मामा ओळखायला.
इथं हात.
बाय दुर्गा, दुर्गाला ठेवलं.
बाय दुर्गा, मी थोड्या.
दुर्गा माने आंबा खाल्लाय. बघू बघू तोंड कसे चाललंय, कसं करते. चला हात धुवायला. आता एवढ्यात सागर आणि लेकरं गेले तिकडं, थोडे पुढे गेले की पाऊस आला बघा. आणि पाऊस येत होता म्हणून सागर आणि भैया थांबले होते, पण शेवटी पावसात भिजूनच गेले. हाय ना दुर्गा, पावसाने गाठलं ना सागर दाजीला, शंभू दाजीला, हाय ना गाठलं ना? भिजली काय काय माहिती, पाऊस खूप वाढलाय मगापासून. कसं येतोय तुला जायचं का पावसात भिजाय? काकाची गाडी भिजली हाय का नाही दुर्गा मग? हा कुठे गेले, कुठे गेले, कुठं आहे पाऊस? हो पाणी साचलं तिथं, पाणी जायचं का खेळाय? पाणी खेळायला जायचं? येतोय का नाही मोठा मोठा पाऊस? आता सध्या ना बाहेर जोरदार पाऊस येतोय आणि असल्या पावसामध्ये ह्यांनी गेलं तर बाहेर, म्हणजे ह्यांनी एकटंच नाही तर ह्यांच्या बरं भाऊजी आहेत, त्यांचं मित्र म्हणजे पोपळाचा भाऊजी बघा, ह्याच्या आधी इथं राहत होतं ते, त्यांचा भाऊजींचा मित्र आणि एक मुलगी आहे. कारण ते सगळेजण पुण्याला चालत, ह्यांनी पण मला वाटतं जाताना असं वाटतंय, कारण म्हणत होतं फोनवर बोलताना मी ऐकलं होतं, आवाज येत होता ह्यांचा. तर आता आता नाही पण सकाळ जाणार असं वाटतंय मला बरं का. मला वाटलं आता जायचं, कारण चार चाकी गाडी, त्याच्यामुळं काय पावसाला तरी टेन्शन नाही. आणि दुर्गा कुठं गेली एवढ्या पावसाचं बघा बाहेर चल म्हणते मला दुर्गा.
मगापासून हाताला धरते वडते चल चल म्हणते, कारण दुर्गाने बघितलं ह्या दोघा तिघाला जाताना गाडीत, तर मला म्हणते मलाच घेऊन चल बाहेर. तर पाऊस येतोय आणि दुर्गा म्हणते चल बाहेर, आता कसं करायचं? तर असं तिला कसं तरी नादी लावते आणि स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक थोडा जास्त करायचा आहे, कारण हे दोघं तिघं आहेत म्हणलं स्वयंपाक करावा लागेल. ह्यांनी कर म्हणलं. मग अशा ह्यांनी आंबा आणलेला, मला म्हणलं रस चपाती कर आणि काहीतरी भाजी. तर ताजी ताजी वांगी इथं खरं वांग करावं म्हणलं, लय दिवस झालं केलेलं. अगं नको पावसात. मग असं तुम्हाला म्हणलं नाही मी, सागर आलतं ना त्या टायमाला, हे दोघं तिघं पण घरातच होते, म्हणजे त्यांचा मित्र भाऊजींचा आणि भाऊजी आणि ती मुलगी. पण नाही दाखवलं, म्हणलं नको आपलं दाखवायला, आपल्या घरातले आहेत तेवढंच आहेत तेवढंच म्हणलं. मग सागरने ह्यांनी आंबाही खाल्लं, केळं खाल्ले आणि मटकी पण केलेली खाल्ली, वीज दिली होती खा म्हणलं. काय झालं? आणि लेकर तर शूटिंगला गेला, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि दुर्गा मला चल म्हणते, मला कसं स्वयंपाक करावा तेच कळना. तर पावसात कोणी जाईन का परत भिजायला? आणि इतकी थंडी वाजते, लय गार थंडी थंडी वाजते, गार हवा सुटली बघा बाहेर. अगं अगं नको मला कोंड घेऊ, नको मला कोंड, माझी दुर्गा मला कोंड घ्यायला लागली. दुर्गाला राग आलाय आता, आहे का नाही? आहे ना? अगं नको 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 नको. अयो दुर्गा ढकलती, किती जोरा जोरात आदळती. अयो मी नाही बोलणार, जा, मी नाही बोलणार तुला, जा. कट्टी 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 ना दुर्गा, कट्टी ना. जाऊ दे आता मी स्वयंपाक करणार आहे बघ, तू यायचं नाही माझ्याकडे, मी स्वयंपाक करायला चालले, चपाती करायला किचन पाशी चल. आता ह्याला घेऊन स्वयंपाक करावा लागल. चपातीची कणिक मळायची, स्वयंपाकाला मी लागते. आंबाही खाल्लेला सगळं टरकली इथं किचन स्वच्छ करून घेते आधी. तर आता मग 7 वाजले ती, आता मला दुर्गाला बघत बघत स्वयंपाक करायला लागून पड दिसणार आहे ना दुर्गा. आता लेकरं कधी येतात काय माहिती, मग अशी भिजत गेली काय काय माहिती, फोन करून विचारते तरी एकदा. आली का आली? कशाला आली? रुसली होती ना माझ्या, आता कशाला आली तू? यायचं नाही अजिबात, चल. आणि मग अशी माळव पण नीटनाटकं ठेवून घेतलंय मी. तिथं सगळं पिशवीमध्ये ह्यांनी आंबे आणलं, तिथं खाली माळवं ठेवलंय. तर काय सगळा फ्रीज गच्च भरला, आठवडा झाला माळवं आणलं नव्हतं, कडधान्य होतं घरात, त्याच्यामुळे आणू नका म्हणलं होतं. अरे तर सगळं सामान काढून घेतलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी, पण कशाचं काय दुर्गा काहीच करून देणार, राग राग सगळं बारीक केलं, वांग्यामध्ये भरलं पण. तर आता कढीपत्ता, जिरी, मोहरी आता मी टाकणार आहे फोडण्याला. जिरे कुटाची राहिली ह्याच्या नादात, खोबऱ्यात, शेंगदाण्यात, लसणात त्याच्यामध्ये. तर चला सामान टाकून घेते. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मी वांग कसं करतात ते दाखवेन. ही कशी ढंपी बघते बघा की आता, सारखी काका लागी म्हणते ना, आता कट्टा बसू दे म्हणते. आता कुठं गेला रडू? हा कुठं गेला?
म्हैस कोणीच नाही दुर्गाला घ्यायला. कशी डोळा मारते. तेल तापले, मोहरी आणि कढीपत्ता टाकते आता. मगाशी आम्ही वांग्याची भाजी शिजाय टाकली आणि दुर्गा झोपली. भाजी शिजाय टाकूस तर लय तिने गोंधळ केला. तिला काकाला घेऊनच सगळं काम केलं मी. भाजी शिजाय टाकली की भांडी पण घासून घेतली, पाच सहा पडलेली पटकन. कट्टा पण नीट करून घेतला. आणि ती दुर्गा झोपल्यानंतर चपातीची कणिक मळली, कणिक पण मस्तपैकी भिजली इकडं चांगली. आता मला चपात्या करायच्या, सगळं सामान घेतलंय मी इथं. आणि ह्यांनी मला रस करायला लावला होता आंब्याचा, तर मी रस पण केलाय. तर म्हणलं फ्रीजमध्ये ठेवा थोडासा गार होण्यासाठी. तसं आंबा गारच झालं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर साखर हे टाकली, आता फ्रीजमध्ये ठेवते गार करायला. रस गार करायला ठेवते बघा, म्हणजे थंड होईल आणि खायला पण जरा ह्यांना जरा चांगला लागून बघा. तर वांग्याची भाजी करून झाली. इकडं कोथिंबीर मला चिरून टाकायची होती, राहिली गडबडीत. तर वांग्याची भाजी पातळ खारवांग केलं, सुकं काही केलं नाही, कारण दुर्गा तर माझ्या काकाला होते, त्याच्यामुळे करायला जमलं नाही. सेम तसंच पण पातळ थोडासा रस्सा केला गेला. चला चपात्या करून घेते. 9 वाजल्या पण ह्यांनी काय आलं नाही, 9 वाजून गेल्या बघा. तर सागर आता ओमला सोडवाय आलतं बघा आणि एकाएकीतच पाऊस यायला लागलाय. इतक्या अर्धा तास झाला थांबला होता, झमझम येत होती आणि आता सागर निघाला की पाऊस वाढलाय. कसला पाऊस वाढलाय बघा. आणि 10 वाजल्या पण ह्यांनी काय आणखीन आलं नाही. ती दोघं तिघं बाहेर गेलेली. ओमला म्हणलं होतं राहा, मग अशी निघताना झिमझिम होती, पण आता इथं सागर आलं सोडा की पाऊस वाढला. ओम काय राहिला नाही, राहा म्हणलं तरी लागला रडायला पप्पा पप्पा करून. कसला डेंजरस पाऊस आलाय बाबा. बरं झालं लाईट तरी नाही गेली, पावसा पाण्याची लाईट पण जाते बघा. 2-3 तास झाला पाऊस चालू आहे, 6 वाजल्यापासून पाऊस आहे. ओमकार काय झालं तर राहिलं, राह म्हणलं होतं ना. एकट्यासाठी यायची बारी आली का नाही? हा आज असला कशाला कोण हाणे म्हणून आला वे. काय झालं पायाला? चल जेवायला देते तुला. जेवलाय ना तू तिथं? तुला रस आवडतो ना? चल रस आणि चपाती खा. जेवण केलंय पण त्याला आवडतो रस, पिईन थोडासा, खाईन चपातीवर हाय ना. दुर्गा पण झोपली नाही उठली. चपात्या हे करून झाल्या माझ्या आताच. जेवायसाठी वाट बघते ह्यांची, पण आलं नाहीत आणखीन. अंधारामुळं तर काय पाऊस दिसत नाही पडलेला, पण लय मोठा पाऊस आलाय, लय जोरात येतोय पाऊस आणि थंडी पण लय वाजते. मला वाटतं ह्यांनी कुठेतरी थांबलं असतं ना. दुर्गा उठली बघा, दार उघडलं पावसाच्या आवाजाने उठले. ओमने तिच्या अंगाचं काढलं म्हणून दुर्गा उठली बघा, गार लागले म्हणून.